निघाले. हम्म. अरे बापरे, आता गेला, आता तर गेला पवीन, आता मेलाच आहे, आता मेलाच आहे, आहे की नाही?
हा आपण करू
आता अरे टकल्यावर बसला डायरेक्ट, डायरेक्ट टकल्यावर, डायरेक्ट टकल्यावर बसला,
पन्न्याचा बांधा लागते, पन्न्याचा पन्न्याचा बॉल करा लागते.
डायरेक्ट टकल्यावर. तिच्या बॅटला त्याच्या टकल्यावर जाऊन त्याचा बॉल त्याच्या बॅटीने लागला त्या बॉल, आणि तेच बॉल त्या टकल्याला येऊन लागला आणि ते रिटर्न मारून त्याच कमरीत बसला. काय समूह, कशी बॉलर बनशील तू अशानं? हा
ठीक आहे, पन्न्याचा करू का? पन्न्याचा मग वावरात
नाही, हे आहे रिअल मध्ये.
नाही, जवळ घे ना, जवळ या ना, जवळ.
माय
काय गोष्ट निघते ते, निघते तिकडून. एवढूसाच आहे पाईप, पाईप एवढूस आहे.
तू तिकून गाडी घाल ना मग.
का आले का बॉल चेंडू गेला म्हणते क्षेत्रात. निघान का आजचे दिवस? निघाला.
आता मस्त भरलाय
धुवून आण आता ते.
भैया.
पप्पू
ये मग तुला मारते भैया, ये पटकन भैया, ये माझ्या जवळ, मारते तुला.
आला का? निपटलं म्हणते, जाऊ दे. इकडं लपली, तेव्हा लपली. पाहिजे तिकडं वरत लागन ते.
अमार देवा ते मला जात
ते ठोकते. डायरेक्ट बॉल छक्काच लागून डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर. चड्डी.
अमार मला लागू राहील.
अरे बापले,
अरे वा.
हे यांना तिथूनच शिवा दिल्या पवन.
नाही म्हणा.
पाय तू पडशील ना का?
एवढ्या हात धरून मार. हे घे, ये. झालं, ठेवून दे आता. हे घे. आता मारा जरा.
ठोकला फुसकी बॉम्ब.
झालं.
ते कशी मजा आली. लहानपणी आम्ही अशी धापाधुपी खेळत होतो, पण आमचा आला बॉल जे होता असा पंचवाला नव्हता, ते होता एकदम चिनका चाणकानं पन्न्या फन्यानं बांधून रेडी केलेला आहे. आणि येटात आम्ही भल्ले सगळे पोरं जमा होऊन धापाधुपी खेळत जाऊ. मग ते बॉल गाट्यानं भरी काही नाही भरी, तसे थपाथप कपड्याले गाट्याचे बिन शिक्के लागत आहे, दन मजा यायचं आहे. आणि तेच धापाधुपी आज पवीन भाऊ आणि त्याच्या वहिनीनं खेळली, लय मज्जा आली. लहानपणच्या आठवणी खूप चांगल्या राहते. आणि तसे धापाधुपी आता नाही खेळू शकत आपण. येटातले लोक पोट्टेचे जमा पहिले लहानपणी होत आहे तसे, कारण की आता सगळे मोठे मोठे झाले, आपापल्या कामी लागले, आता कोण खेळणार नाही का. तर असा व्हिडिओ होता आपला. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.